नमस्कार, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेचे पैसे आता डीबीटी मार्फत लाभार्थ्यांना मिळणार आहेत. ते कसे, या संदर्भात आपण या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती बघूयात. महाराष्ट्र शासनाने संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यावर हे डीबीटी मार्फत येणार आहेत. हे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजना यासाठी डीबीटी पोर्टल विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र तंत्रज्ञान माहिती महामंडळ मर्यादित मुंबई यासोबत एक करार केला आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना महाराष्ट्रामध्ये जे निराधार आहेत त्यांच्यासाठी संजय गांधी निराधार योजना तसेच ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे त्यांच्याकरिता श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या दोन योजना सुरू करण्यात आल्या होत्या. हे पैसे याआधी लाभार्थ्यांना बँक खात्यावर टाकत होते, पण नुकतेच शासनाने एक नवीन जी आर काढून हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर डीबीटी मार्फत पाठवणार आहेत असे सांगितले आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र तंत्रज्ञान माहिती महामंडळ मर्यादित मुंबई यांच्यासोबत एक करार केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने या महाराष्ट्र तंत्रज्ञान माहिती महामंडळ मर्यादित मुंबई यांना हे डीबीटी पोर्टल विकसित करण्यासाठी चौतीस लाख अडुसष्ट हजार सातशे तीन रुपये सर्व करारासह दिले आहेत. या संदर्भात महाराष्ट्र शासनाने सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक नवीन जी आर काढून माहिती दिली आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना नवीन जी आर. या जी आरमध्ये असे सांगितले आहे की महाराष्ट्र तंत्रज्ञान माहिती महामंडळ मर्यादित मुंबई यांना एकूण सर्व करारासह चौतीस लाख अडुसष्ट हजार सातशे तीन रुपये एवढे रुपये दिले जाणार आहेत. या दिलेल्या रक्कम बदल्यात महाराष्ट्र तंत्रज्ञान माहिती महामंडळ मर्यादित मुंबई ही संस्था महाराष्ट्र शासनाला संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेसाठी एक डीबीटी पोर्टल तयार करून देणार आहे. तसेच या पोर्टलसोबत एक ॲप्लिकेशन सपोर्टसुद्धा केल दिले जाणार आहे. यासाठी लागणारे मेंटेनन्स चार्ज एक पॉईंट पंचवीस प्रति लाभार्थी महिन्याला दिले जाणार आहे किंवा दिले आहे. यापुढे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या योजनेचे पैसे लाभार्थ्यांना बँक खात्यावर हे डीबीटी मार्फत मिळणार आहेत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.